डोळ्यात येणारे अश्रू सारखे साफ करत बसण्यापेक्षा तुमच्या आयुष्यातून त्या गोष्टी साफ करा ज्यांच्यामुळे तुमच्या डोळ्यात अश्रू येतात. इतरांपेक्षा वेगळं बनायचं असेल तर चेहऱ्याने नाही, विचार आणि संस्काराने बना. कारण चेहरे कालांतराने बदलतात, पण माणसाचे चांगले विचार आणि संस्कार हे बदलत नाही, तर ते शेवटपर्यंत सोबत देतात. अशा लोकांना विसरणं खरंच खूप अवघड असतं ज्यांनी आपल्याला आठवायला खूप काही दिलेलं असतं. दुसऱ्यांशी वाद घालत बसण्यापेक्षा कधीतरी स्वतःत बदल करा. काटे आहेत म्हणून आपण संपूर्ण जगात कार्पेट टाकू शकत नाही, पण स्वतःच्या पायात चपला मात्र घालू शकतो. कदाचित स्वतःत बदल केल्यामुळेच आपल्या मनाला शांतता मिळते. तुमच्याकडे काय नाही याचा विचार करण्यात वेळ घालवण्यापेक्षा जे आहे, जसं आहे त्यातून सुरुवात करण्याचा प्रयत्न करा. कारण प्रत्येकजण इथे चांदीचा चमचा घेऊन जन्माला येत नाही, प्रत्येकाला कष्ट हे करावेच लागतात. अशा माणसांबरोबर नक्की मैत्री करा जो आपल्याला पुढे जाण्यासाठी नवनवीन कल्पना देतो, पण कधीच कोणाविषयी वाईट सल्ला मात्र देत नाही. जर तुमच्या वागण्यात जोपर्यंत अहंकार आणि स्वार्थ असेल तर तुमच्या हातून कोणतीच गोष्ट चांगल्या प्रकारे साध्य होणार नाही. यशाचे डोंगर हे नेहमीच रेखीव आणि सुंदर दिसतात, पण तिथंपर्यंत जाण्यासाठी केलेला प्रवास मात्र खूप खडतर असतो. नाती ही फक्त गृहीत धरून कधी टिकत नाहीत, तर त्यांना आपुलकीने जपावी लागतात, तरच ती चांगल्या प्रकारे टिकतात. सर्वात मोठे न्यायालय म्हणजे आपले मन असते, जे आपल्याला आपल्या चुकीची शिक्षाही पश्चातापाच्या रूपात देत असते. उन्हाचे तीव्र चटके बसायला लागले की आपल्याला सावलीची आठवण होते, असंच आपल्या आयुष्याचंही असतं. आपल्यालाही जेव्हा परिस्थितीचे चटके बसतात तेव्हाच आपल्याला आपल्या आई-वडिलांच्या मायेची आणि सावलीची गरज भासते. पावसात चालताना आपण कितीही खबरदारी घेतली तरीही चप्पलने चिखल उडल्याशिवाय राहत नाही. त्याचप्रमाणे काही लोक हे आपल्यासोबत चालण्याचा देखावा करतात, प्रेमाने वागतात आणि आपल्या माघारी मात्र आपली निंदा नालस्ती करत असतात. काही वेदना माणसाला अशा असतात ज्या जगू देत नाहीत आणि काही जबाबदाऱ्या अशा असतात की माणसाला मरूही देत नाहीत. आणि या सगळ्यावरती मात करून ज्याला खळखळून हसता येतं आणि जगताही येतं त्याच्या इतका महान कोणता नटच नसेल. ज्याच्याजवळ स्वच्छ आणि निस्वार्थी मन हे धन असते त्या व्यक्तीला प्रसिद्ध होण्यासाठी कधीच कोणतेही पद, पैसा किंवा प्रतिष्ठेची मुळात गरजच नसते.